नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यात 2 दिवसांपासून थंडी पुन्हा वाढायला सुरुवात झाली आहे. राज्यातील काही ठिकाणी आजही 10 अंशांपेक्षा कमी तापमानाची नोंद झाली. Vidarbha आणि उत्तर महाराष्ट्रात थंडी काहीशी अधिक दिसते. आज धुळे येथील कृषी महाविद्यालयात राज्यातील निचांकी 6.8 अंशाची नोंद झाली. राज्याच्या किमान तापमानातील चढउतार कायम राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पश्चिमी चक्रवातामुळे उत्तर भारतातील राज्यांमध्ये थंडी कमी अधिक होत आहे. आज मध्य प्रदेशातील नौगाव येथे देशाच्या सपाट भूभागावरील निचांकी 4.4 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली होती. तर उत्तर भारतात अनेक ठिकाणी सकाळी वातावरणात धुक्याची चादर दिसून येते. उत्तर भारतातील अनेक भागांमध्ये धुकं कायम दिसतंय. राज्यातील अनेक भागात किमान तापमानात घट झाली आहे, त्यामुळे थंडी वाढली. तर काही भागात तापमानातील चढ उतार कायम आहेत. राज्यातील सर्वात कमी तापमानाची नोंद धुळे येथील कृषी महाविद्यालयात झाली. येथे आज 6.8 अंशाची नोंद झाली. तर निफाड येथील गहू संशोधन केंद्रात 7.3 अंशाची नोंद झाली होती. तसंच नगर येथे 7.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मोहोळ येथेही 8 अंश सेल्सिअस तापमान होतं. राज्यातील काही ठिकाणी तापमान 10 अंशांपेक्षा खाली गेलं, तर सकाळी काही ठिकाणी धुक्याची चादर देखील दिसून येते. दुपारी जाणवणारा उकाडाही काही प्रमाणात कमी झालेला दिसतोय, पण काही भागात तापमानात चढउतार दिसत आहे. राज्यातील तापमानात चढउतार कायम राहील असा अंदाज देखील हवामान विभागानं व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. रोज सायंकाळी 4 वाजता हवामान बुलेटिनमधून आपण आपल्या राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.